विविध मागण्यांसाठी पद्मशाली समाजाच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले धरणे आंदोलन. एस बी सी अन्याय निवारण कृती समिती महाराष्ट्र व राष्ट्रीय विणकर सेवा संघ महाराष्ट्र यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन हे दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. यामध्ये वैद्यकीय, अभियांत्रिकी व इतर उच्च शिक्षणामध्ये विशेष मागास प्रवर्गासाठी एस बी सी दोन टक्के स्वतंत्र आरक्षण दोन हजार पंचवीसच्या सत्रापासून लागू करावे. विशेष मागास प्रवर्गासाठी राज्यात दहा आश्रमशाळा सुरू करण्यात याव्यात. विशेष मागास प्रवर्गासाठी दोन टक्के राजकीय आरक्षण लागू करावे. विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र तात्काळ देण्यात यावे. विशेष मागास प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना राज्य शासनाच्या योजनासाठी एस बी सी व केंद्र शासनाच्या योजनासाठी ओ बी सी प्रमाणपत्र द्यावे. विशेष मागास प्रवर्गासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापन करण्यात यावे. एस बी सी विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह सुरू करावे. एस बी सी कर्मचाऱ्यांना शासकीय व निमशासकीय सेवेमध्ये पदोन्नती द्यावी. विणकरांचे प्रश्न सोडविण्यासाठी विणकर आर्थिक महामंडळावर विणकरांची नियुक्ती करून लवकरात लवकर काम सुरू करावे. या मागण्यांसाठी नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी पद्मशाली समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज पद्मशाली समाजातर्फे एस बी सी दोन टक्के आरक्षणासंदर्भात मेडिकल आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाणून बुजून एस बी सी ला जो अन्याय करत आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पद्मशाली बांधव आज पुणे पुणे येथील समाज कल्याण आयुक्ताकडे पद्मशाली समाज बांधव आज दोन टक्के मेडिकल आणि अभियांत्रिकी याच्यामध्ये दोन टक्के आरक्षण पूर्वी होतं, मध्यंतरी त्याची अंमल अंमलबजावणी होत नाही म्हणून पद्मशाली समाज बांधव आज रस्त्यावर उतरलेले आहे. आम्हा शासनाला आमची विनंती आहे की ज्या पद्धतीने मराठा समाजाला दहा टक्के तुम्ही आरक्षण देता, ज्या पद्धतीने एन टीचे वर्गीकरण करून तुम्ही त्यांना आरक्षण देता, मग एस बी समाजाला वैद्यकीय आणि अभियांत्रिकीमध्ये का देत नाही, हा आमचा समाजाचा सवाल आहे. म्हणून आज आमचा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी एस बी सीच्या दोन टक्के आरक्षण ते मेडिकल आणि अभियांत्रिकीमध्ये आरक्षित करण्यात यावे आणि विविध मागण्या जसं वसतिगृह आहेत, राजकीय आरक्षण आहे, या संदर्भात नांदेड जिल्ह्यातले आमचे समाजाचे नेते जे पुढे आहेत संपूर्ण त्यांच्या नेतृत्वाखाली आज आंदोलन होतं.
विशेष मागास प्रवर्ग पद्मशाली समाज हा महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात असून एकोणीसशे चौऱ्याण्णवला नागपूर येथे जे तत्कालीन मुख्यमंत्री शरदचंद्र पवार यांच्या मंत्रिमंडळात तेव्हा आम्ही गोवारी जे समाज आहे त्यांनी जेव्हा त्यांच्या मागण्याकरता जे गेले असता त्या ठिकाणी त्यांना जे त्या ठिकाणी आरक्षण मिळालं त्यांच्यासहित आम्हालाही दोन टक्क्याचं आरक्षण मिळालेलं आहे. पण त्या दोन टक्के आरक्षणामध्ये आमच्या समाजाचं काय आजपर्यंत कोणतं समाधान झालेलं नाही. आज आमच्या जे एकूण नऊ मागण्या ज्या आहेत, पुणे येथे आमचे सुरेश पद्मशाली यांच्या नेतृत्वाखाली जे समाज कल्याण संचालनालयापुढे जे धरणे आंदोलन त्या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे, त्यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हा जिल्ह्यामध्ये आणि उद्यापासून प्रत्येक महाराष्ट्रातील तालुक्यामध्ये जे धरणे आंदोलन घेणार आहोत त्याच्यामध्ये आमच्या नऊ मागण्या ज्या आहेत त्या आमच्या नऊ मागण्या जे पत्रकामध्ये आहेत, तुम्हाला सविस्तर त्या पत्रकात तुम्हाला मी देऊन टाकतो. त्याच्यामध्ये आज बघा इतर N T, V G N T आणि इतर एस टी समाजाला जे आरक्षण आहे, आज आमच्याही समाजाला वाटते की आमचा समाज आज कष्टकरी समाज, शांतताप्रिय समाज, आज आम्ही एकोणीसशे ऐंशी पासून आमच्या समाजाकरता आम्ही मागण्या मागत आहोत, आमच्या समाजाकरता आरक्षण मागत आहोत. पण हे इतरचे शासन जे आहे आमच्या समाजाला जे आहे एक दिशाभूल करीत आहे. त्याच्याकरता आज जरी आम्ही इथपर्यंत आलो पण पुढील भविष्य आमच्या मुलांचं जे अंधारात आहे असं आम्हाला वाटत आहे. आज आमच्या मुलं आज नांदेडला बाहेर गावातून संपूर्ण जिल्ह्यातून तालुक्यात तालुक्यातून लोकांना नांदेडला शिक्षणाकरता येतात, त्यांना वसतिगृह नाहीत. आज तालुक्या तालुक्याला तांड्या तांड्याला जसे त्या आश्रमशाळा आहेत तसे आमच्या समाजाकरता आश्रमशाळा मिळावं अशा विविध आमच्या नऊ मागण्या आहेत. अशा मागण्या मागण्याकरता संपूर्ण महाराष्ट्रभर आमचा आज धरणे आंदोलन चालू आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की आमचा समाज शांतताप्रिय आणि कष्टकरी समाज, हे संपूर्ण मागण्या मागण्या झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जर आम्हाला असं वाटत असेल की आमच्या मागण्या कुठेतरी मान्य होत असतील तर हे आमचं हे आंदोलन जे धरणे आंदोलन जे आहे संपूर्ण महाराष्ट्रापासून तर देशभर पातळीवर हे तीव्र आंदोलन या ठिकाणी होईल अशी या ठिकाणी मी सांगतो.
जय मार्कंडेय, जय पद्मशाली. एक पद्मशाली लाख पद्मशाली. आज एसबीसीच्या वतीने आम्ही जर आम्हाला आरक्षणासाठी आम्ही जे सगळे पद्मशाली समाजाच्या महिला आणि आमचे बंधू आज इथे आम्ही कलेक्टर ऑफिस समोर बसलेले आहेत. आज कलेक्टर साहेबांना आज आम्ही निवेदन देत आहे की जे एसबीसीच्या आमच्या ज्या मागण्या आहे, आज मागण्यासाठी आम्ही एसबीसीच्या लोकांनी खूप सारे प्रयत्न केले, पण सरकारने एसबीसीच्या लोकांकडे फार दुर्लक्ष केलेलं आहे. कारण की आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये पद्मशाली समाज हा फार पुढे गेलाय, त्याच्यामध्ये महिला वर्ग भरपूर प्रमाणात, त्याचप्रमाणे आमचे बंधू वर्ग पण भरपूर प्रमाणात आहे. मग सरकार आमच्या आमच्या पाठीशी का राहत नाही? आणि आम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्ही तर असं म्हणत नाही आम्हाला फक्त दोनच टक्के द्या, पण या दोन टक्क्यामध्ये आमचा भरपूर प्रमाणात विचार करण्यात यावा असं मी सरकारला विनंती करते. कारण की एसबीसी समाज हा म्हणजे कसं ओबीसी मध्ये आहे, पण ठीक आहे, पण दोन टक्क्यांमध्ये आम्ही जेव्हा शेवटी ओबीसीच्या सगळ्या लोकांना घेण्यात येतं, शेवटी एसबीसीचा विचार करण्यात येतो, त्याच्यामध्ये आम्ही थोडं मागे पडतोय. पण आज एवढे सुशिक्षित शिक्षित आमचा आज समाज आहे, मग याच्यामध्ये आज आमचा वर्ग सुद्धा भरपूर प्रमाणात पुढे जाऊ शकतो. मी विनंती एवढीच करते की सरकारला की बा आमच्या मागण्या या लवकरात लवकर मान्य करा.
आणि आमचा एक आमदार एसबीसी समाजाचा सुद्धा या राजकारणामध्ये घेण्यात यावा आणि मंत्रालयात आणि केंद्रामध्ये सुद्धा आमचा एसबीसी समाज राहण्यात यावा, समाजाचा आमदार असावा, खासदार असावा. आणि मी सरकारला हीच विनंती करते की एसबीसीच्या लोकांचा लवकरात लवकर विचार करावा, नाहीतर आम्ही धरणे आंदोलन आमचे असेच सुरू ठेवू आणि आम्ही शेवटपर्यंत लढा देऊ. जोपर्यंत आमच्या मागण्या होणार नाही तोपर्यंत आमच्या सर्व भगिनी आणि आमचे बंधू पद्मशाली समाजाचे जो शेवटपर्यंत लढू आणि सरकारला या मागण्या मान्यच करावं लागेल. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आमचा लढा चालूच राहील. जय पद्मशाली, जय मार्कंड. एक पद्मशाली लाख पद्मशाली.